जागा मुक-, मुकरर केली आणि आता एवढंच नाही तर येत्या चार ते सहा महिन्यात हे नाट्यगृह बांधून पूर्ण पण होण्याची शक्यता आहे.
पण शोकांतिका आजपर्यंत अशी होती की आम्हाला आमचं हक्काचं असं व्यासपीठ नव्हतं.
आणि या चळवळीला खऱ्या अर्थानं पाठबळ दिलं असेल ते आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी.
तरुणाईला दिशा देण्यासाठीही ते महत्त्वाचं आहे. आणि मग नमस्कार, मी डॉक्टर मुकुंद करंबेळकर, रंगगंध कलासक्त न्यासचा अध्यक्ष या नात्यानं आता बोलतोय. गेल्या तीस वर्षापासून चाळीसगावमध्ये आम्ही नाट्य चळवळ चालवतो आणि त्यानिमित्तानं नुसतं नाटकच नाही तर इतरही कला, नृत्य, साहित्य, अ, गाणं या सगळ्या बाबतीतसुद्धा कार्यक्रम होत असतात. आपल्याकडे अक्षरशः श्रीराम लागूंपासून प्रभाकर पणशीकर, श्री श्रीधर फडके अशी मोठमोठी माणसंसुद्धा आपल्याकडे येऊन गेली. आणि ह्या तीस वर्षात आम्ही अगदी मागं लागून म्हणत होतो की एक नाट्यगृह असायला पाहिजे. आपली चाळीसगाव हे नाही म्हटलं तरी केकी मूस असतील किंवा अनेक, अ, कलाकारांची भूमी आहे, तर इथे नाट्यगृह असणं आवश्यकच होतं. पण प्रत्येकाने आपापल्या प्रायोरिटीज वेगळ्या वेगळ्या असल्यामुळे असेल किंवा जे काय असेल, पण आजचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांना मात्र याचं महत्त्व खूप मनापासून जाणवलं आणि त्यांनी जाणीवपूर्वक मुख्यमंत्र्यांकडनं सही आणली, जागा मुक-, मुकरर केली आणि आता एवढंच नाही तर येत्या चार ते सहा महिन्यात हे नाट्यगृह बांधून पूर्ण पण होण्याची शक्यता आहे. खरोखर कार्यतत्पर माणूस आणि एखाद्या गोष्टीचं भान असलेला माणूस आणि त्यातून खूप चांगलं काहीतरी उभं करण्याची धमक असलेला माणूस म्हणून आम्हाला मंगेशदादा चव्हाण यांचे मनापासून आभार मानावेसे वाटतात. कारण होतं असं, सांस्कृतिक विभाग हा थोडासा मागं पडलेला किंवा थोडंसं दुर्लक्षित असाच भाग कुठल्याही शासकीय योजनांमध्ये असो किंवा, अ, राजकीय रंगावर असो, तो थोडासा मागे पडलेलाच भाग असतो. पण खरं म्हणजे लोकांमधला संवाद, लोकांमध्ये चांगलं काहीतरी पोहोचावं, सद्गुर सद्वर्तनं त्यांच्यापर्यंत पोहोचावे, या सगळ्यासाठी खरं म्हणजे कला हे खूप महत्त्वाचं माध्यम आहे. तरुणाईला दिशा देण्यासाठीही ते महत्त्वाचं आहे. आणि मंगेशदादा दर, अ, गणपतीच्या वेळेला दहा दिवसाचा मोठा महोत्सव घडवतात, वेगवेगळ्या गोष्टी करतात. आता आम्हीसुद्धा परत एकदा नव्या जोमानं, मधल्या काळात जे काही कोविड काळात थोडं मागे राहिलं होतं रंगगंधचं काम, ते आम्ही आता प्रम-, परत एकदा मोठ्या प्रमाणावर सुरू करत आहोत. नुकताच आम्ही भुलाबाई महोत्सव घेतला. आता र-, अ, राज्यनाट्य स्पर्धेसाठी म्हणून राधा नावाचं नाटक बसवणं सुरू आहे. नंतर परत एकदा रंगगंध महोत्सव आम्ही उभा करतोय येत्या सतरा आणि अठरा तारखेला. हे सगळं जे आहे हे म-, मंगेशदादांच्या प्रोत्साहनातून किंवा हे नाट्यगृह उभं करण्यातूनच आम्हाला हा हुरूप आलेला आहे. या गावाचं सांस्कृतिक भाग जो आहे तो आम्ही सांभाळणार आहोत. आमच्यासोबत रंगगंधचे कार्यकर्ते आहेतच आत्ता.
जी ॲडव्होकेट जितेश पोद्दार असतील, डॉक्टर मंदार करंबळेकर असतील, प्रवीण अमृतकार असतील, आणखी खूप जणं आमच्यासोबत आहेत आणि हे खूप चांगलं काम केल्याबद्दल मंगेशदादांना किती आभार मानू ते थोडे आहेत.
नमस्कार. कुठल्याही गावाची ओळख ही सांस्कृतिक चळवळीमुळे ही प्रकर्षाने ते गाव ओळखलं जातं. आपल्या गावाची ओळख ही सांस्कृतिक ही आहेच, कारण जसं आपण बघतो पाटण्याचे आपले पार्श्वभूमी भास्कराचार्य असतील, नंतर आपले के के मूस असतील, या सर्वांच्या पार्श्वभूमीवर आज रंगगंध ही संस्था खऱ्या अर्थानं चाळीसगावात सांस्कृतिक चळवळ टिकवून आहे आणि या चळवळीला खऱ्या अर्थानं पाठबळ दिलं असेल ते आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी या नाट्यगृहाच्या रूपाने. आम्हाला सर्वांना, नवोदित कलाकारांना, माझ्यासोबत इतर जे काही के-, अ, ग्रामीण भागातले कलाकार असतील यांनाही आनंद झालेला आहे की निश्चितच आपल्याला या एवढ्या मोठ्या, अ, व्यासपीठावर आता आपल्याला यापुढे नाटक आणि त्या, त्याचबरोबर अनेक सांस्कृतिक कार्यक्रम करायला मिळणार. खरोखर या पार्श्वभूमीवर मी आपल्या चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार. गेल्या तीस वर्षापासून रंगगंध कला सत्य न्यासच्या वतीने आमचे आदर्शवत डॉक्टर साहेब करंबळेकरजी यांची जी सातत्याने मागणी होती ती आता कुठेतरी पूर्णत्वास येण्याच्या मार्गावर आहे. डॉक्टर करंबळेकर असतील आणि त्यांची संपूर्ण टीम असेल, आम्ही जे काही चाळीसगावात सांस्कृतिक कार्यक्रम घेत असो, मग ते राज्यनाट्य स्पर्धा असतील किंवा इतर ज्या काही स्पर्धा होत्या, साहित्य अभिवाचन वगैरे असेल, अभिवाचन स्पर्धा ही जी जागतिक लेव्हलवर आम्ही म्हणजे रंगगंधाच्या माध्यमातून पोहोचवलेली आणि चाळीसगावचं नाव त्या ठिकाणी कोरलं गेलेलं आहे. पण शोकांतिका आजपर्यंत अशी होती की आम्हाला आमचं हक्काचं असं व्यासपीठ नव्हतं. मंगेश दादांच्या रूपाने या आज या ठिकाणी ते उदयास येत आहे. निश्चितच या माध्यमातून दादांचं आम्ही मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि चाळीसगावची एम एच बावन्न म्हणून जी काही ओळख आहे ती पूर्णत्वास येते आहे असं आम्हाला वाटतं. रंगगंधी रंगगंधच्या वतीने, सर्व रंगकर्मींच्या वतीने या ठिकाणी मंगेश दादांचा आम्ही मनपूर्वक धन्यवाद मानतो. धन्यवाद.